pattadakal, जिथे शिल्पकलेचा आणि स्थापत्यकलेचा अनोखा संगम पाहावयास मिळतो. म्हणूनच हे ठिकाण युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. येथील चालुक्यकालीन शिल्पकला, कोरीवकाम आणि स्थापत्यकलेचे बारकावे पाहून आपण थक्क होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या अद्वितीय मंदिर समूहांचे व शेकडो वर्षापूर्वीच्या कलेचं दर्शन घडवूया. बदामी येथील ऐतिहासिक लेण्या, ऐहोळे येथील प्राचीन मंदिरे पाहिल्यानंतर आपण भेट देतो वास्तुकलेचे उत्तम उदाहरण असलेले ठिकाण म्हणजे pattadakal येथे. मंदिरांच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला काडसिद्धेश्वर मंदिर लागते. मंदिराचे सभागृहाच्या वरील छप्पर व गर्भगृहावरील शिखर हे याचे वैशिष्ट्य. शिखरावर असलेले सुंदर कोरीवकाम आपल्याला आकर्षित करते. तिथूनच समोर जंबुलिंग मंदिर आहे. याची रचना काडसिद्धेश्वर मंदिरासारखीच आहे. तेथून पुढे गेल्यानंतर एका ओळीमध्ये अनेक नंदी दिसून येतात व त्यासमोरच शिवपिंडही दिसून येते. तिथून पुढे गेल्यानंतर काशी विश्वेश्वर मंदिर लागते. हे पूर्वाभिमुख मंदिर इसवी सन आठव्या शतकात बांधले असावे. मंदिराच्या सभामंडपाच्या दोन्ही बाजूस शैव द्वारपाल आहेत. त्याचे शिखर नागर शैलीत आहे. समोरील बाजूस शिवनृत्य करतानाचे शिल्प कोरले आहे. मंदिराच्या खांबावर, गर्भगृहाच्या चौकटीवर तसेच वरील बाजूस अतिशय सुंदर शिल्पे कोरली गेली आहेत. काशी विश्वेश्वर मंदिराच्या समोरील बाजूस संगमेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या परिसरामध्ये मध्यभागी असलेले हे मंदिर अतिशय आकर्षक दिसते. हे मंदिर चालुक्य राजा विजयादित्य यांनी बांधले होते. त्यांच्या नावावरूनच या मंदिराला पूर्वी विजयेश्वर मंदिर म्हणून ओळखले जात होते.
यापुढील मंदिर आहे ते मल्लिकार्जुन मंदिर. हे मंदिर परिपूर्ण द्रविड स्थापत्यशैलीमध्ये बांधलेले आहे. मंदिराच्या भिंतींवर शिवपुराणातील शिल्पपट पाहावयास मिळतात. हे मंदिर राणी त्रैलोक्य महादेवी यांनी बांधले, त्यामुळे या मंदिराला पूर्वी त्रैलोक्येश्वर म्हणून ओळखले जात. मंदिरामध्ये चार खांबांच्या रांगा असून सभामंडप भव्य आहे. येथील प्रत्येक खांबावर विविध विषयांची शिल्पे कोरली आहेत. pattadakal हे कर्नाटक राज्यातील मलप्रभा नदीच्या काठी वसलेले एक प्राचीन शहर आहे. येथे चालुक्य राजांनी द्रविड व नागर शैलीतील कलात्मक मंदिरे बांधली आहेत. येथील वास्तुकला व शिल्पकला ही उच्च दर्जाची आहे. म्हणूनच युनेस्कोने या स्थळांचा जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली आहे. हे ठिकाण उत्तर चालुक्यांचे राजधानीचे शहर होते. चालुक्य काळात हे स्थळ धार्मिक, सांस्कृतिक आणि वास्तुकलेचे प्रमुख केंद्र होते. येथील मंदिर समूहामध्ये विरूपाक्ष मंदिर, संगमेश्वर मंदिर व मल्लिकार्जुन मंदिर ही प्रमुख मंदिरे आहेत. त्यानंतर आहे ते विरूपाक्ष मंदिर. येथील मंदिर समूहात सर्वात मोठे व प्रेक्षणीय मंदिर म्हणजे विरूपाक्ष मंदिर. हे मंदिर चालुक्य राणी लोकमहादेवी यांनी बांधले होते, म्हणून या मंदिराचा पूर्वीचा उल्लेख लोकेश्वर असा केला जात होता.
मंदिरासमोर अतिशय भव्य असा नंदी मंडप आहे. काळ्या पाषाणातील अतिशय देखणा नंदी येथे पाहावयास मिळतो.